तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. कशा माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो फायनली तो दिवस आला आहे ज्या दिवसाची कोकणी माणूस आतुरतेने वाट पाहत असतो. तर गावी चाललो आहे मित्रांनो, भरपूर दिवसानंतरला कोकण कन्याचा प्रवास असणार आहे आपला. तर आता चालू आहे कामावरनं, वाजल्यात बरोबर नऊ. तर कोकण रिटर्नला जायचं होतं पण रिटर्न काय भेटणार नाही कारण काय लेट झालं आहे. तर बघूया सी एस एम टीला जाईन किंवा दादरला सव्वा अकरा वाजता भेटेल. तर बघू शेवटपर्यंत ब्लॉग बघा, भरपूर गर्दी असणार आहे. आपली काही तिकीट नाही आहे, जनरलनी जायचं आहे आणि सोबत पण कोण नाही, बघू कोण भेटतंय काय. स्टेशनला गेल्यानंतर कोण नाही कोण भेटतंच ओळखीचा. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर मित्रांनो आपण आता आहे दादरला आणि भरपूर प्रयत्न केला लवकर गाडी भेटेल म्हणून, पण गाडी काय रिटर्न भेटली नाही आपल्याला कोकण कन्या. तर आपल्याला सी एस एम टीला जावं लागेल आता. आणि आता मी दादरच्या मोठ्या ब्रिजवर आहे, तर लोकल पकडूया आणि जाऊया सी एस एम टीला. मला वाटलं भेटेल पण मालाड आप्पापाडामध्ये आपल्या एवढा गर्दी असते, ट्रॉफिक असतो एवढा रिक्षाला की भयानक, वैतागलो अक्षरशः. तरी पण काय गाडी भेटली नाही, भरपूर प्रयत्न केले, भरपूर घाईघाई केली पण काय गाडी भेटली नाही. तर आता जाऊया सी एस एम टीला. बसायला तर भेटणार नाही पण बघू चढायला तरी भेटलं पाहिजे. तर चला. तर मित्रांनो सी एस टीला उतरलो आहे आणि सी एस टीला माणसं काय एवढी नाही आहेत. हे बघा लोकलमध्ये इकडून बघा दिव्या डोंबिवली साईडला ना सी एस टीला रिटर्न मारतात. तर जाऊया अगोदर पटापट आपण तिकीट काढूया आणि त्यानंतरला जाऊया. दहा तेहतीस झाल्यात, अजून वीस एक मिनटं आहेत, म्हणजे अर्धा तास अजून बाकी आहे. अकरा पाचला इथून सुटते. आणि इकडे सी एस एम टीचे प्लॅटफॉर्म बघा चकाचक आहे, चकाचक. तर चला तिकीट काढूया जाऊन आधी. या साईडला बघा पूर्ण एअरपोर्ट केला, एअरपोर्ट एवढा मोठा आहे. पब्लिक बघा या साईडला गाडीची वाट बघण्यासाठी अगोदरच येऊन थांबतात. किती पब्लिक आहे बघा इकडे झोपायला वगैरे. हे बघा तर किती माणसं आहेत ती बघा. जाऊया आपल्या त्या साईडला, ह्याच्या पाठीमागे तिकीट काउंटर आहे, तिकडे तिकीट काढूया आणि तिकडून जायचं आपल्याला कोकण कन्या पकडायला. बघूया मरणाची गर्दी असत मरणाची. तेव्हा चौदा पंधरा सोळा सतरा त्यासाठी ना तिकडे तिकडे त्या साईडला जाऊया. अगोदर इकडे तिकीट काढूया. ही बघा आपली स्वर्गनगरी कोकण कन्या. गर्दी लोका बाहेर आहे त्याच्यावरच समजताय गर्दी किती असत. हा आहे ठाण्याचा डबा आणि आपले जनरलचे डबे झालेले आहेत पॅक.
लोका काढून बघतोच आहेत लोका, काय खऱ्यातला वाटत नाही आहे. इकडं बघा बाबा माझे, बाबा माझे, या काय आहे रे देवा, या काय आहे रे देवा, या काय आहे रे बाबा. मरणाची गर्दी आहे, मरणाची. तर मित्रांनो दादरवरून गाडी सुटली आता आणि मी स्लीपरमध्ये चढलो आहे. जनरलमध्ये भयानक गर्दी आहे. इकडे बघा वंदे भारत आहे. तर गणपती बाप्पा मोरया, आपला कोकणातला प्रवास झाला इथून सुरू. तर चला गणपती बाप्पा मोरया.
बोल आता कुठे चढू नका,
आणि गर्दी बघा, तर स्लीपरमध्ये चढलो आहे तर जनरल या साईडला भरपूर गर्दी आहे भयानक. स्लीपर इकडं स्लीपरच्या डब्यात आहे सर्व. ठाणा गर्दी बघा तिकडं किती लाईन मोठी केवढी आहे ती बघा उतारी. हां
मला असं काय नाही,
तुम्ही झोपा मस्त पैकी आता.
हा आम्ही झोपू आता, जाऊ दे. आम्ही असंच म्हणून बसलो होतो.
गाडी पूर्ण पॅक झाली आणि हे बसले होता बघा मस्त एसी सीट. खेड आला मित्रांनो आणि खेडला पब्लिक बघा भयानक उतारले. अर्धी गाडी खाली केली खेडला, अर्धी गाडी खाली गेली बघा. हा भरपूर होती खेडला ना, अर्धी गाडी खाली गेला आणि खेडला. त्या मायला एवढी माणसं जातात तरी खरी, एवढी माणसं सगळी शिमग्या घालेली आहेत मित्रांनो.
सकाळचे साडेतीन वाजलेत. साडेतीन वाजता बरोबर पोचलोय खेडला. हम्म चल जा बस. तर मित्रांनो राजापूरला उतरलोय सकाळीच बरोबर सव्वा सहा वाजता आणि गर्दी बघा किती आहे ती. राजापूरला लवकर गाडी आली आज, बरोबर सहा वीसला प्रॉपर पोचलोय. मस्तपैकी काळोख आहे पूर्ण बघा. गाडी पण चालली. आता इथून वैभववाडी झालं, वैभववाडीतून कणकवली आणि मंड मडगावच्या दिशेने पुढे जाईल. तर मित्रांनो राजापूर स्टेशन बघा कसा झळकतंय सकाळी सकाळी साडेसहा वाजता. आता मस्त गेलाय पहिल्यापेक्षा पूर्ण एअरपोर्ट. बाहेरचा नजारा दाखवतो तुम्हाला. गावी आल्यानंतर एक वेगळा सुख असतोय बघा. पूर्ण एअरपोर्ट करून टाकला एअरपोर्ट. हा बघा हे आपला राजापूर स्टेशन मस्त गेलं. आता बघूया कोण भेटते का ओळखीचा इकडे, नाहीतर रिक्षा मारून जावं लागेल आपल्याला. लवकर गाडी पण लवकर आली आहे मस्तपैकी. सकाळी सकाळी थंड वाजते, थंड वातावरण आहे. राजापूर स्टेशन बघून समाधान वाटलं, असं वाटलं की गावी आलोय आपल्या स्वर्गनगरी कोकणात. फुल मजा. आजचा दिवस एक नंबर जाणार आहे. सुरुवातच एवढी भारी झाली आहे ना की आजचा दिवस खरंच मस्त जाईल. तर उतरल्यानंतरला सकाळी सकाळी राजापूर स्टेशनला आणि ओळखीचा गावाला पण भेटला आपला. तर जाऊया रिक्षा करूया फटाफट आणि जाऊया घरी मस्तपैकी. तर राजापूर स्टेशनवर राजापूर स्टेशनवरून शुभ सकाळ तुम्हाला सगळ्यांना. तर चलो घरी. गाडीतली सर्व मंडळी भेटली आहे. तर मोठी फोर व्हीलर केला हो मस्तपैकी. आठशे रुपयात काम पच्चीस, डायरेक्ट घरीपर्यंत सोडेल. तर चला, तर धुका धुका झाला सगळीकडे. होय मस्त टायमिंगला गाडी आली.
तोच थांबव, मी इथेच उतरतो बघू.
दूध असेल तर परत मी आणतो तयार.
तुमका काय डायरेक्ट मोदी सरकारने दिलं वाटतं तिकीट, पाच वाजताच पोहोचलं असते.
तुम्हाला मोदी सरकार मग आम्ही परत आणा जावा. आधी दुकान उघडी नाही कुठली. मग
बरं आहे ना? चला.
बरं आहे ना? दूध द्या मला, नंतर तुम्हाला आणून देतो मी परत. दुधाची पिशवी दोन द्या असेल तर.
तर आपली ही पाष्टेवाडी आहे. तर आपल्या वाडीत आज पालखी फिरणार आहे मस्तपैकी. ह्या पोलीस पाटलांचं घर आहे आमचं, पोलीस पाटलांचं घर आहे आमचं. ओ पोलीस पाटील काय गेलं? पोलीस पाटील काय आहेत काय गो? तर मित्रांनो फायनली घरी पोहोचलो आहे आणि आल्याला मस्तपैकी चहा वगैरे प्यायलो, फ्रेश झालो. आता आंघोळ वगैरे करतो आणि जायचं पालखी आणायला. तर मुंबईवरून कोकण कन्याचा प्रवास दाखवण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.